वृषभ राशी, जुलै 2025. कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाही अशा 3 अटळ घटना. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी ही राशी पृथ्वी तत्वाची आहे. स्थिर, शांत, विचारपूर्वक पावलं टाकणारी. पण जुलै 2025 मध्ये वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात असा मोठा भावनिक, मानसिक आणि आर्थिक वळणाचा काळ येणार आहे, जो कुणीही थांबवू शकणार नाही. या काळात काही घटना या इतक्या निश्चित आहेत की शक्य असतानाही टाळता येणार नाहीत. या लेखामध्ये आपण पाहणार आहोत त्या 3 अटळ घटनांबद्दल, प्रत्येक घटनेचं गांभीर्य, त्यामागचे ग्रह, त्याचा तुमच्यावर होणारा परिणाम, उपाय आणि आध्यात्मिक संदेश हे सर्व सविस्तर पाहूया. घटना 1. कुटुंबात स्फोटक सत्य उघडकीस येणार. कोणत्या ग्रहामुळे? शनी वक्री, मकर राशीतून वृषभच्या नवव्या दृष्टिकोनात, राहू 11व्या स्थानात, चंद्र वृषभात ट्रान्झिट करणार जुलै 10 आणि जुलै 27 रोजी. काय होणार? घरातील व्यक्तींबाबत काही गुपित गोष्टी समोर येणार. ज्या गोष्टी बऱ्याच वर्षांपासून लपवल्या जात होत्या त्या आता उघड होणार. आई वडील, भाऊ, मामा, काका कोणीतरी तुम्हाला काहीतरी मोठं खोटं सांगत होतं हे समजेल. मालमत्ता, वडिलोपार्जित जमिनीबाबत वाद निर्माण होईल. एखाद्या जवळच्या व्यक्तीवरचा विश्वास डळमळीत होईल. मानसिक परिणाम: दुःख, राग, संभ्रम, एकटे वाटणे, खचून जाणे. कुटुंबासोबत भांडण होण्याची शक्यता. अनेक वर्षांचा सहवास एकाच रात्रीत संपण्याची शक्यता. यामागचा आध्यात्मिक अर्थ: ब्रह्मदेव आपल्याला सांगू पाहत आहेत की सत्य स्वीकारा, झुठात राहत राहून काही उपयोग नाही. कुटुंब म्हणजे फक्त नातं नाही, तर त्यात पारदर्शकता हवी. उपाय: जुलै 11 रोजी हनुमान चालिसा वाचा आणि घरात दीप प्रज्वलित करा. मातोश्रींचा आशीर्वाद घ्या. पाय धुवून त्यांच्या पाया होऊन क्षमा मागा. घरात कर्पूर जाळा रोज, नकारात्मकता दूर होईल. घटना 2. व्यवसाय, नोकरीत मोठा वळण, जुनी गोष्ट संपेल, नवी सुरू होईल. कोणत्या ग्रहामुळे? गुरु 12व्या स्थानात, मीन राशीमध्ये, शुक्र स्वतः वृषभ राशीत येणार 5 जुलैपासून. शनीचा वक्री प्रभाव व्यावसायिक घरावर, 10वे स्थान. काय होणार? काही वृषभ लोकांना अचानक नोकरी गमवावी लागू शकते. जुन्या सहकाऱ्यांशी वितुष्ट निर्माण होईल. जे उद्योग चालू आहेत त्यात तोटा दिसू लागेल. पण हीच वेळ असेल जेव्हा तुम्ही नवीन स्टार्टअप, फ्रीलान्सिंग किंवा परदेशातील नोकरीच्या संधी स्वीकारू शकता.
तुमच्यासाठी संदेश: जुने संपल्याशिवाय नवीन सुरू होत नाही. शनी तुमची परीक्षा घेतोय, गुरु तुम्हाला संधी देतोय. कोणासाठी चांगले? ज्या व्यक्ती art, media, fashion, food, beauty, technology या क्षेत्रात आहेत त्यांना चांगली संधी मिळेल. परदेशी संबंध असणाऱ्यांना यश. तारखा लक्षात ठेवा. 5 जुलै ते जुलै 21 नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्वोत्तम काळ. जुलै 13 शनी वक्रीचा कमाल प्रभाव. आजी, माजी बॉसचा फोन येऊ शकतो. जुलै 24 जुन्या योजनेतून एकदम वेगळी दिशा मिळेल. उपाय: दारात नेमाने तुळशीला पाणी घालावे. सोमवारपासून श्री गणेश अथर्वशीर्ष 21 वेळा वाचा. व्यवसाय सुरू करताना आई वडिलांची परवानगी घ्या. घटना 3. प्रेमसंबंधात अंतिम निर्णय, प्रेम टिकणार की तुटणार? कोणत्या ग्रहामुळे? शुक्र वृषभ राशीत स्वगृही, चंद्र शुक्र युती जुलै 15 ते जुलै 18. राहूच्या दृष्टिकोनाचा प्रभाव सातव्या घरावर, जोडीदाराच्या घरावर. काय होणार? ज्यांचं प्रेम अस्थिर आहे त्यांचं संबंध तुटेल. अनेक वृषभ लोक ब्रेकअप किंवा घरेलू वाद याला सामोरे जातील, पण काहींसाठी नवीन प्रेम आयुष्यात प्रवेश करणार आहे. एखाद्या व्यक्तीशी जुने प्रेम पुन्हा जागृत होण्याची शक्यता. भावनिक परिणाम: काही लोक खूपच भावनिकदृष्ट्या तुटलेले वाटतील. एकटेपणा, रडणे, जुन्या आठवणी हे सगळं जुलैमध्ये पुन्हा उफाळून येईल. आध्यात्मिक दृष्टिकोन: ब्रह्मदेव आपल्याला सांगतात, सत्य नातं कधीच तुटत नाही. जे जातं ते तुझं नव्हतंच. कोणासाठी चांगला काळ? जे खऱ्या प्रेमात आहेत आणि त्यांचं प्रेम पारदर्शक आहे. विवाहित वृषभ लोकांना वैवाहिक नात्यात नवीन समजूत आणि जवळीक मिळेल. उपाय: शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी देवीचं आवाहन करा. एकटे असल्यास स्वतःच्या आत डोकावून पहा, प्रेम हे बाहेर नसून आत असतं. श्री हरि श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री हरि श्री महालक्ष्मी नमः हे मंत्र 108 वेळा जप करा. शेवटचा विचार, जुलैमध्ये काय शिकणार? वृषभ राशीच्या लोकांसाठी जुलै 2025 हा एक परीक्षेचा महिना आहे. पण हे लक्षात ठेवा, अटळ घटना म्हणजे नशिबाचं संकेत असतं. त्याला घाबरू नका, त्यातून नवा मार्ग तयार करा. हे 3 बदल. 1. घरातील सत्याचं उघड होणं. 2. करिअरमध्ये मोठा टर्निंग पॉइंट. 3. प्रेमजीवनात अंतिम निर्णय. हे 3 टप्पे तुमचं नवं भविष्य रचणार आहेत. हे कठीण असलं तरी यातून बाहेर पडलात तर तुम्ही एका नव्या उंचीवर पोहोचाल. 5 अत्यंत महत्त्वाचे उपाय. 1. हनुमान चालिसा दर मंगळवारी वाचा. 2. तुळशीला पाणी आणि कर्पूर जाळा घरात. 3. शुक्रवारचा उपवास ठेवा, प्रेम श्रीमंती दोन्हीसाठी. 4. रात्री झोपताना नमः शिवाय 5 मिनिट जपा. 5. मन शांत ठेवण्यासाठी गणेश अथर्वशीर्ष 21 वेळा म्हणावं. अंतिम शब्द, वृषभ राशीच्या जीवनात जुलै 2025 म्हणजे एक वळणाचं ठिकाण आहे. या वळणावर तुम्ही मागे फिरता का पुढे जाता हे तुमच्यावर आहे. ब्रह्मदेव तुमच्या सोबत आहेत, पण त्यांनी 3 गोष्टी अटळ केल्या आहेत. त्यातून शिकून नवं आयुष्य सुरू करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.